नमस्कार. सध्या मी उभा आहे माझ्या स्वतःच्या केळी प्लॉटमध्ये आणि जसं इतर शेतकऱ्यांप्रमाणेच मलाही माझ्या प्लॉटमध्ये एक समस्या प्रामुख्यानं जाणवली, ती म्हणजे मच्छरांनी झाडावरती स्पॉट करणे किंवा फंगल स्पॉटिंग येणे. तर यासाठी शेतकऱ्यांनी अतिशय काय असं घाबरून जायचं काही कारण नाही. यासाठी बाजारात बरीच औषधं उपलब्ध आहेत. विविध कंपन्यांनी यासाठी बरीच औषधं आणलेली आहेत. पण या सर्वांमध्ये मला ज्याचा रिझल्ट किंवा स्पॉटिंग कमी करण्यासाठी जे औषध अतिशय समाधानकारक वाटलं, अशा औषधाची मी तुम्हाला आज माहिती देतोय. तर माझा हा सहा हजार रोपांचा हा केळी प्लॉट आहे, म्हणजे एक पाच एकरच्या आसपास माझी ही केळी आहे. तर त्यामध्ये आपण हे वेल्थी ॲग्रोसायन्स याचा Kitomax या औषधाचा आपण वापर केलेला आहे. दोन मिली प्रति लिटर या पाण्याला असा याचं प्रमाण आहे. तर आणि एक खासियत अशी की याची गार्डनवरती कोणतेही डाग वगैरे तुम्हाला दिसून येणार नाहीत. त्यामुळं औषधाची फवारणी करताना अशी जास्त काही काळजी किंवा किती औषध पडेल किती नाही पडेल, डाग राहतील का, अशी काही काळजी करायची गरज नाही आहे. याचे डाग तुमच्या गार्डनवरती दिसणार नाही आहेत, कारण स्वतः मी याचा अनुभव घेतलेला आहे. माझ्या पाच एकराच्या केळी प्लॉटवरती आपण याची फवारणी घेतलेली आहे. चार दिवसांनी याचे परत एक तुम्हाला डबल फवारणी घ्यायची, म्हणजे तुम्हाला जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हे केळीवरचे मच्छराचे स्पॉट आणि फंगल जे स्पॉट जे आहेत बुरशीमुळे आलेले, जे कारण आता पाऊस भरपूर झालेला आहे त्यामुळे जे आलेले स्पॉट आहेत ते तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के कमी झालेले पाहायला मिळतील.